राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची घोषणा केली असून सर्व राजकीय पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. आंबेगाव तालुका जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढण्याच्या तयारीत असल्याचे चित्र पाहावयास मिळत असून याबाबत पक्षाचे नेते जयसिंग एरंडे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. मंचर येथे आयोजित पत्रकार परिषदेत भाजपचे नेते जयसिंग एरंडे बोलत होते. यावेळी ते म्हणाले की पक्षाने माझी आंबेगाव निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती केली आहे. आंबेगाव तालुक्यात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी पक्षाने येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक स्वबळावर लढवावी यासाठी आग्रह धरला आहे. जिल्हा परिषदेच्या 5 व पंचायत समितीच्या 10 अशा 15 जागांसाठी जवळपास 70 ते 75 उमेदवारांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. त्यामुळे पक्ष पक्षाच्या नियमानुसार योग्य त्या उमेदवारास उमेदवारी देऊन त्यांच्या पाठीमागे ताकद देऊन त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. देशात राज्यात भारतीय जनता पक्षाचे सत्ता असून केंद्राने व राज्याच्या विविध योजना पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी घराघरात पोहोचवल्या आहेत. त्यामुळे आमचे उमेदवार नक्कीच निवडून येतील. इच्छुक उमेदवारांना निवडणूक लढण्याच्या पार्श्वभूमीवर काम करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे.
इच्छुक उमेदवार आहे पारगावतर्फे जारकरवाडी जिल्हा परिषद गटामध्ये.
पद सांगा ना. इच्छुक
माझ्याकडं भारतीय जनता पार्टीचं पूर्व मंडळाचं तालुका अध्यक्षपद ही जबाबदारी माझ्याकडे आहे आणि त्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी प्रवास करून मी स्वतः इच्छुक त्यामध्ये आहे.
नमस्कार, मी प्रमोद वानकिले, जिल्हाध्यक्ष उद्योग आघाडी. मी अवसरी बुद्रुक पिंपळगाव गटातनं इच्छुक उमेदवार आहे झेडपीसाठी.
नमस्कार, माझं नाव अरविंद रामसिंग वळसे पाटील आहे. मी पारगाव जारकरवाडी गटातून जिल्हा परिषदसाठी इच्छुक उमेदवार आहे आणि आता पक्षाचा सक्रिय सदस्य आहे.
रोल.
सर्वप्रथम सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू आम्ही कमी वेळेमध्ये आवाहन केल्यानंतर आपण या पत्रकार परिषदेला आले. आपणा सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुक्याच्या वतीने मी स्वागत करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. खरं पाहायला गेलं तर काल महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत एक मोठी बातमी आली.
राज्याच्या निवडणूक आयोगाने काल पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणुका जाहीर केल्या आणि त्याप्रमाणे 16 तारखेपासून फॉर्म भरणार आहेत आणि 5 तारखेला मतदान आहे आणि 7 तारखेला मतमोजणी आहे. मग येणाऱ्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुक्याच्या वतीने आज ही पत्रकार परिषद घेण्यात आली. या निवडणुकीसाठी जिल्ह्याच्या वतीने माननीय जयसिंग शेठ मारुती येरंडे राज्य परिषद सदस्य यांना प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली या एक कोर कमिटी स्थापन झालेली आहे. त्या कोर कमिटीमध्ये आमचे आदरणीय भानुदास नाना काळे, संदीपभाऊ बाणखेले, प्रमोद बाणखेले, अरविंदजी वळसे, मयूरजी भोर, या मंडळाचे अध्यक्ष अशोकराव गबाले आणि किरणजी वाळुंज असे सर्वजण या कोर कमिटीमध्ये आहेत आणि आमचे नेते विजयभाऊ पवार हे सर्वजण या कोर कमिटीमध्ये आहेत. आणि मग त्यानंतर आम्ही 15 दिवसापासून गाव बैठका घेतल्या, पंचायत समिती वाईज बैठका घेतल्या. 10 पंचायत समिती सदस्य आणि 5 जिल्हा परिषद सदस्य यांची आम्ही चाचपणी केली आणि त्याप्रमाणे आम्ही येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहोत. यानंतरची पत्रकार परिषदमध्ये बोलतील या निवडणुकीचे प्रभारी जयसिंग शेठ येरंडे.
खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी 2026ची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जाहीर झालेल्या निवडणुकीला सामोरं जात असताना सगळे पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमचं सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुका त्यांच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये काल राज्याच्या निवडणूक आयोगांनी पंचायत समिती जिल्हा परिषदेचा प्रोग्राम काल जाहीर केला. जाहीर केल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुका सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार हे सगळे या ठिकाणी निवडणुकीच्या तारखेची वाट पाहत होते आणि ती तारीख, तो प्रोग्राम काल जाहीर झाला. त्या अगोदर सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी पंचायत समितीने जिल्हा परिषदच्या निवडणुकीचा प्रवास हा बऱ्याच दिवसापासून सुरू केलेला होता, परंतु निवडणुकीच्या तारखेची ते वाट पाहत होते. त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या प्रवासामध्ये आता एका एका जागेवर 3-3 उमेदवार इच्छुक नव्हे तर तीव्र इच्छुक आहेत. आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेशाहून किंवा जिल्ह्यातून आम्हाला तशा काही सूचना आल्या नव्हत्या, परंतु आम्ही उमेदवारांना सांगितलं होतं, जे जे इच्छुक आहेत त्यांनी आपला प्रवास सुरू करावा, गाव दौरे करावेत, गावभेट दौरे करावेत, मतदारांच्या गाठीभेटी घ्यावा, कार्यकर्त्यांशी सुसंवाद साधावा. हा कार्यक्रम करत असताना मग आमच्या जिल्हा परिषदेसाठी आमच्या शेजारी बसलेले भानदास नाना यांनी सुद्धा प्रवास चालू केला. डॉक्टर ताराचंद कराळे पंचायत समितीला मला वाटतं एक वर्षापासून ते प्रवास करतायत. प्रमोद बानखिले आहेत, त्याचप्रमाणे किरण वाळण सुद्धा जिल्हा परिषदेसाठी मला वाटतं 6 महिन्यापासून प्रवास करतायत. परंतु भारतीय जनता पार्टीचा नियम असा आहे, जोपर्यंत पार्टी उमेदवारी जाहीर करत नाही तोपर्यंत उमेदवारी कुणी गृहीत धरायची नाही, प्रवास चालू ठेवायचा. या उद्देशाने आताच आमच्या कोर कमिटीचे अरविंद वळसे सुद्धा मी बरेच दिवस पाहतो, ते लोकांमध्ये प्रवासामध्ये फार हिरारीनं काम करतायत. भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ज्या ज्या केंद्राच्या योजना आहेत, ज्या राज्याच्या योजना आहेत, सर्वसामान्यांसाठी खूप योजना आहेत, त्या योजना सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवायचं काम आमच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून एका एका जागेवर 3-3, 4-4 उमेदवार तीव्र इच्छुक आहेत. आमची वरिष्ठांची सुद्धा डोकेदुखी वाढणार आहे. डीके साहेब, तुमच्या जिल्हा परिषद गटात सुद्धा आमचे 4 उमेदवार आहेत, आम्हाला सुद्धा कसोटी पणावा लावावा लागणार आहे. कारण प्रत्येकालाच वाटतंय मी समाजसेवा केली, मी पक्षाचं काम केलं, मी इतक्या वर्ष काम करतोय, मला उमेदवारी मिळावी. ते कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही समजून घेऊ शकतो. परंतु आता प्रोग्राम जाहीर झाल्यानंतर आपल्याला 4 तारखेला मला वाटतं मतदान करायचे, 5 तारखेला मतदान करायचे. मतदानाला सामोरे जात असताना ज्या ज्या काही सूचना कार्यकर्त्यांना आम्ही दिल्यात त्या सूचनेचं पालन काल आमची कोर कमिटीची बैठक झाली, त्याच्यामध्ये काही गोपनीयता पाळण्यात आली. आमची युती करायची नाही करायची हा आमच्या वरिष्ठांचा विषय, त्याच्यामुळं आम्ही स्वबळाचा नारा देऊन कालपासून आम्ही हा प्रवास प्रचार सुरू केलेला आहे. आता उद्या परवा आमचे फायनल उमेदवार होतील. प्रोग्रामप्रमाणे सगळ्या तुम्हा पत्रकार बांधवांना माहिती आहे प्रोग्राम कसा आलाय, त्या पद्धतीत सगळे कार्यकर्ते त्या दिशेने जातील आणि निवडणुकीला आम्ही सर्वजण मोठ्या ताकदीने सामोरे जाऊ आणि विजय जिंकून आणू, एवढीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.